काय कार्यक्रम कुठं करून घेतला यो? हा साहिल हिल.
ही सायली हिल पशी पडले.
हा ठीक आहे, थांबा. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे सगळे मस्त म्हणजे रक्षाबंधन संपून गेला आहे तरी सुद्धा राखीचा मान राखी संपल्यानंतर आठ दिवस का होईना असतोच. तर आपल्या एक बारामतीच्या ताई आहेत, तर त्या मला राखी बांधण्यासाठी सकाळ सकाळ आलेल्या आहेत. तर खूप छान वाटते. चला, राखीसाठी हात मोकळाच होता, सगळ्यांनी राखी बांधून झालेल्या आहेत. आता ताईंची राखी आपण बांधूया आता. तर चला येऊ. दिदू तू पण आली वय. हॅपी रक्षाबंधन डे. पंधरा ऑगस्ट कधी, किती तारखेला पंधरा ऑगस्ट?
पंधरा ऑगस्टलाच.
पंधरा <laughs> मला वाटलं फर्स्ट चिल्ला का, लय कन्फ्युज होतात लोक काय काय. पंधरा ऑगस्ट कधी आम्हाला लहानपणी म्हणजे पंधरा ऑगस्ट कधी आहे? किती तारखेला आहे? अरे पंधरा ऑगस्ट किती तारखेला आहे बरं? <laughs> असे मजा यायची. ए पिवड्या, पिहो आंघोळ केली का?
ए उठ कृष्णा,
केली का?
इकडे चल, गन पावडर करायची आम्हाला.
ए चला लवकर, आज आम्हाला जायचं आहे शूटिंगला.
कपडे
त्या दिवशी कृष्णाचं गाणं शूटिंग करायला गेलो होतो, त्याचा अर्ध शूट राहिल्या, त्याचा अर्ध शूट करून घ्यायचंय मस्तपैकी.
चल पप्पा इथं बसते, थांब. घे.
आणि कार्यक्रमाचं पण नियोजन चाललंय. तर चला बांधूया राखी ताईंना, राखी निघा नाही. आज मला असं वाटतंय पहिल्यांदाच कोणीतरी चांदीची राखी आणली वाटतं.
साधीच आहे पण आहे.
हा हा साधीच असा नका, पण ती जरा वेगळी दिसली.
हम्म.
सगळ्यांनी दोराच्या बांधल्या. इकडून या. श्री thank you. अरे आता साडी काय लगेच आणणं होणार नाही.
नको, नाही.
ताट मोकळं ठेवायचं नुसतं. ती कोणाला आणली अजून दुसरी?
नाही नाही, तीच आहे.
तीच आहे का?
हा, तीच आहे कागद.
नुसतं वड्याच करत बसल्या ते कधी जायचं शूटिंगला, कधी क यायचं माघारी?
वड्या खायला ना गवय, त्या दिवशी तुम्ही मागत होता की.
नाही बनवते आहे, बनव ग वड्या, जायचं आम्हाला शूट करायचं.
लई बारीक रोड इतकं बारीक तुकडं करतात, मोठं मोठं करते.
चल की
ती लय मोठं मोठं भाजायचं नाही.
चल की, उशीर झालेला का?
अहो आली की.
अरे तू काय करतोय? गाडी पुसतोय का? हा गाडीची वाट लावतोय. राधाला आणायला आता शंभू चाललाय खालच्या घरी, कारण स्कूलवरनं आता राधा आली असेल. ए पिवड्या, तुझं आवरलं का? चंबू दाखव कसा आहे. चंबू कुठे आहे? चंबू चंबू कुठे आहे? चंबू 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 तुझा चुट्टी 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 चंबू शंभू नाही चंबू. हा चंबू ही ही हा हा चंबू. हा चला, आहे ना डब्बा बांधाय नेण्यासाठी. जा पुढे घे, कशी हीच पळती पुढं.
तर आता आम्ही चाललोय शूटिंगला, आलो आहे रेवाच्या घरी आणि इथून आता आम्हाला जायचंय ज्या ठिकाणी पाणी आहे, धबधबा आहे किंवा एखादा वडा आहे, नदी आहे, तिथं जायचंय. आता असं ठिकाण कुठले आहे ओंकार सर?
धुमाळवाडी.
धुमाळवाडी. काय कार्यक्रम कुठं करून घेतला ह्यो? हा साईल हिल पाशी.
ही सायली हिल पशी पडले.
चांगल्या डांबरीचा मुका घेऊन आलेला दिसताय. काळजी घेत जावा गाड्या. Ready rolling camera. असं करता का? थांबा इथं येऊन.
पिवळे पण म्हणते काहीतरी.
चला फिरायला जाऊ. त्यांना म्हण, त्याला दादाला म्हण चला फिरायला जाऊ. तुला म्हण, दादाला म्हण चला फिरायला जाऊ.
फुलं म्हण की म्हण.
रेडी?
हा.
दादाला म्हण चला फिरायला जाऊ. दादा म्हण चला दा, दादा चल फिरायला जाऊ.
जोरात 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 म्हण.
दादा चला फिरायला.
कॅमेरा बघ, कॅमेरा.
नको कॅमेऱ्यात नाही, दादा का म्हण चला फिरायला जाऊ. पुन्हा एकदा.
अजून एक म्हण.
हा चला, इथलं सीन झालं. आता आम्ही चाललो डायरेक्ट धुमाळवाडीला.
आता पोहोचलो आम्ही डोंगरावर. तुम्ही बघू शकता तुमच्या पुढे. कुठे गेला मित्रांनो, बाहेर पाऊस पडतोय.
सांग
मित्रांनो, तुम्हाला वाडीला बसले तर पाणीच नाही, बघू शकता तुम्ही. हे बघा, बघ, आपली गाडी निघली. काय चालवली बाबाने. मित्रांनो, हे बघा, तुम्हाला वाडी कसली. तुम्ही तुमच्या समोर बघा डोंगर, डोंगरच डोंगर. पाणीच नाही बघा खाली. तुम्ही तुम्हाला वाला वाला दिसत असेल. तुम्हाला माहित नव्हतं का? हा, आम्ही इथं आलो होतो. तुम्हाला व्हिडिओ बघायचंय का? आपल्या कृष्णाच्या गमती जमती चॅनल आहे, बापाचा मम्मीचा सगळ्यांच्या चॅनलच आहे.
तर
बघा तिथं
तुम्ही बघू शकता आता तिथे.
वर पाणी पडत होत.
संपला, खतम.
संपला, खत्तम. Bye bye, tata, good night. दादा, माकडा आहे का बघ रे त्या झाडावर.
आम्ही आलोय धुमाळवाडीत. अशा पद्धतीने आमचा झालेला आहे पचका. काय झाला पिवड्या? हा ए खाऊ नको, खाऊ नको, खाऊ नको, खाऊ नको. ए काय पण तोडून खातीया. चला आता इथं बघूया एखादा गाण्याचा सीन घेऊया आणि पटकन निघूया घरी, कारण अवघड आहे गड्या, पाणीच नाही राव. मागच्या वेळेस आलो होतो आम्ही तेव्हा इथं सगळं भरून पाणी होतं. तेवढ्या चल, काय करायचं आता?
इकडे बघा, भिजू द्या भिजू द्या भिजू द्या आता. हा पिवड्या इथं थांब. ए पिवड्या पिवड्या खाली सोड, पिहू खाली सोड. ए वामन कृष्णा पिवडीच्या शेजारी या दोघं जण, चला लवकर. हा ए ते तुम्ही दोघी शेवट इकडे तिकडे यांना. हा रेडी, ओके रेडी का पोरांनो?
तू पुढं हो, नाही मी पुढं.
रेडी का रे? रेडी पिवड्या रेडी का का
हो का?
पिवड्या रेडी का? पिहू इथलं थोडंसं शूट संपलंय आणि आता इथल्या एका माणसाने सांगितलं की धबधबा चालू आहे थोडासा, तर बघूया आपण जाण्याचा प्रयत्न करूया. आता आलो इतक्या लांब तर सगळ्या जणांनी थोडासा एन्जॉय केला पाहिजे. आणि गाडी जरा जाते आतमध्ये, तर आता मी गाडी जरा थोडीशी आतमध्ये नेण्याचा प्रयत्न करतो. ह्या इकडं अशी लांब बघूया. आभाळ पण आले, कसलं वातावरण आहे.
आता आम्ही चाललोय धुमाळवाडीच्या धबधब्याला गाडीत बसून सगळी.
जागाच नाही, आम्ही सगळं भिजलो.
हा
असं कोण जात?
उतरा इथं गाडी लावतो पुढं, सगळेजण उतरा आता इथून चलत जावा.
असं कोण जात? आपण जातो असं तिथंच अडकून. हा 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 कशी
आली बघ मला
हे बघा मास
त्यांचं घरच पाण्यात आहे की.
कुठे चाललेत मास?
घरी घरी.
तुला बरं त्यांचं घर माहित ग. इथं फायनली बघा गाडी लावली आपली आणि आता इथं गाडी लावून इथून पुढे जायचंय आपल्याला चलत.
ए
मज्जाच करायची.
ए ओके का?
हा ओके.
चला चला जावा पुढं. शंभू हा शॉर्ट वय शॉर्ट आता फायनल आहे डेस्टिनेशन. एवढ्या आपण भिजलो की ग, भिजलो की आपण दोघं. हे बघ बुटात पाणी शिरलं माझ्या. इकडं गाडी आली असते बरं का, पण लय दगड आहेत. टायर बिअर चिरला तर मोकार उद्योग व्हायचा, मग माघारी जायला येणार ना आम्हाला, इथंच अडकून बसावं लागेल. एवढ्या तू चल की. अयो आईच्या गावात कसली दगड आहेत काय दगड, कसली दगड आहेत.
अहो काका कशाला आणलं इकडं?
राजूच म्हणले मला जायचंय.
काका मी कुठं म्हणली?
अयो लय लांब आहे ही.
रेवा म्हणत होती की काकाला सांग, काकाला सांग.
रेवा म्हणली का जायचंय?
काका मी दोनदा तीनदा आपटली खाली बघायची तिकडे. मी पण लोक सगळी मी भेटली.
<laughs>
मी पण
ए चला लवकर.
पाहायचं जायचं.
ए दीदी, पाण्यात न जायचं का?
थांबा, इथं एक सीन घेऊ तुमचा. विषय असा झाला मित्रांनो, पाऊस यायला लागला आणि शंभूने बॅगच आणले नाही कॅमेऱ्याची, कॅमेरा भिजायला लागला, त्यामुळे मी पुन्हा गाडीकडे चाललोय. आणि आता तिथून हे घ्यायची वही पण राहिली, त्याची नावं बनवायची आता, आणि कॅमेऱ्याची बॅग पण घ्यायची आणि रिफ्लेक्टर पण घ्यायचा आहे. पाऊस जरी आला तरी त्यांनी कॅमेराला काय होणार नाही. तर आता मी बराच लांब आलोय, मागं चालत चालत एकटाच आहे बघा. ओके, तर आपल्याला काय घ्यायचंय, जॅकेट एक घेऊ. आता एवढ्या सगळ्या वस्तू घेऊन चाललोय मी एकटाच. आयुष्यपत पाऊसच पडायला लागला.
ए पडू आता, भिजायचं आपल्याला.
हो नो, ए पाऊस पडायला लागला. मी तुमचं शूट करतो, तुम्ही नाचा.
इकडं आता धुमाळवाडीला पावसा पाण्याचं चाललंय बघा, पोरांच्या गाण्याचं शूटिंग.
अरे तुम्ही अरे
कसं चाललंय पावसा पाण्याचं शूटिंग.
पिवडाई काढू नको, पिवडीच दाखवा.
पिवडी पिवडी बसली तर झाडाखाली डोक्यावर घेऊन. आणि इकडे चाललंय शूटिंग.
वही भिजायला लागली. तो फोटो काढायला सांग मला.
देखी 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 पोराला देखी. ए
देते की फोटो काढूस तर राहू दे की.
हा,
काकडाला होई कर.
नावा नावा करा नावा.
अरे थांब ना, फोटो काढायचं दोन मिनिटं.
दे.
अरे मी अशीच
भिजला कशाला, भिजला कशाला मग
हा मी तशी
मी बिना ओढणीच का मग?
या चल इकडे इकडे.
काय?
तुम्ही खोटं बोलताय ते वाहन.
अरे तुला कपडेच गाडीत बदलाय, मला कपडे नाही.
रात्रीच असते, सकाळ सकाळ कुठं असते?
हम्म, आता सकाळ झाली, दुपार झाली की.
चल चल या ह्याच्यात सगळ्यांनी सगळ्यांनी ह्याच्यात या.
हम्म, पाऊस पडतो नाही ह्याच्यात. ए जा, भिजू नको ग, त्या पोरीला घेऊन जा.
वाटत नाही मला तरी.
तिथं झाडाखाली. ए ए तिला पाहिजे.
तिला तिला द्या. ए तुम्ही जावा तिकडे, तिकडे जावा जावा. पाऊस यायला लागला आता मस्त पैकी. इथं फोटो निघाल. थांब, तुझा एक फोटो काढतो पूजा. ह्यांना बघ इथं, तू जा तिथं, तुझा एक फोटो काढतो.
बिना ओढणीच आता.
हा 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 आलोच. हे पूजा, इथं दगडा बस, तुझा एक फोटो मारतो.
वल्लाय.
हा असू दे, चल. आपण कुठलं सुख सुख आहे. अरे नावा बनवल्या का नाही मोठ्या मोठ्या? हं झाल्या का नाही नावा? बघू इकडं.
एवढे
अगं उचल किती डावा. कस काय पडली?
काय झालं, काय झालं? ए नावा सोडा, भिजून देऊ नका. हा चला, घेतो तुमचं शूटिंग, चला.
लेकर गेली पलीकड.
हा इथे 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 इथे
पिवड्या, ए पिवड्या, इकडे बघ, तुझा फोटो काढती.
इकडे. हा ठीक आहे, थांबा.
पिवळे बुदक दिसणार.
हा रेडी रे, थांब थांब थांब, एक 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 एक.
इथं उभा राहा, इथं उभा राहा. हा तिथं, हा थांब तिथं.
मम्मी
दामानी.
पॅक कर.
असं धरून घ्या. अरे मी हे मागचं करतोय शंभू.
इकडं चालू आहे बघा फोटोशूट आता करायचं. तुम्ही आधी असं फोटो लय काढायचा ना हो.
काय होतंय पिवड्या? गार लागतंय. चला घरी जाऊ आता. चला. डोंगर धबधबा पाणी. मित्रांनो गाडीत आलो तर विषय असा झाला, सगळी गाडी ओली झाली, कारण आहे ना सनरूपच उघड होता आणि पाऊस रपा रपा धपा धपा पडला होता. ए बघा आता सगळीकडे नुसतं पाणी पाणी. ए पुसून घ्या यातलं पण पाणी काढ. ए बाटली ठेवत ती पलीकडं,
बाटली आहे पलीकडे ठेवा.
इकडं पण आहे.
कृष्णा कपडे काढून बदल.
चला आता गाडीतनं जाऊया. गाडी फक्त फसून आहे रे देवा कुठं, म्हणजे बास झालं.
माझ्या अंगावर घाल चाल. चालत लावलंय मला.
Bye bye. पिवड्या पिवड्या मोर टोक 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 तिथं वर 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 टोकाव टोक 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 टोकाव मोर.
टोकावर.
मोर दिसला पिवड्या कुठे? टोक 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 दिसला का कोपऱ्यावर? हो पिवडी कशी दाखवते मोर. मोर पावसाने भिजलाय मोर. टक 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 टक. टोक मोर कसा खांजवतोय, काय खांजवतोय? कू कर. चला आता आम्ही गाणं ऐकत का चाललोय घरी.
पुढच्या वर्षी टेंट हाऊस आणायचा.
स्क्रीन गार्ड काढलं बाबा पूजन आता इथं. कडा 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 कडाच तोडून काढला. ए दिकी टाकून गाडीत काय सजवाय ठेवते दे ना तिकडे टाकून यार. हा जाता जाता आम्ही थांबलो जेवायला. सगळेजण बुकाजले होते, जाम पोरं बिरं बुकाजले. तर तर आता इथं जेवण मागवलं आम्ही. जस्ट आता ह्या हॉटेलवरती जेवण केलं आणि बाहेर आलो तर बघा हे काय करतात. कृष्णा काय करतोय? कृष्णा काय झालं?
इथं एक बिलकुल मेली हो का?
काय कुठे बिंडकुळे?
इथं
कुठे? अरे अरे लय दिवस झालं मेलेल, त्याला हात लावू नका.
नाही, आम्ही तिला पुसतोय.
बॅक्टर पुसताय का?
पुसतोय आम्ही तिला.
पुरतायला का?
हा पुरतोय म्हणायचं.
हम्म.
यायला काही तर दगड झाला. <laughs>
अरे ती बरेच दिवस झाले मेलेली, तिला नका आता, जर जाऊ द्या, ती झाली वाळली गेली.
गेली वर म्हणा.
हम्म.
ए ती ओ काका, ह्याला होल कसं पाडायचं बरं? दी इकडं. ह्याला होल कसं पाडायचं बरं?
चला घरी जायचंय.
ए जाऊ दे, तिथं होल कसं पाडायचं बरं?
हा, दाताने पाडकी, दात कशाला एवढं मोठं दिलं. चला बारामतीमध्ये आलोय आता, आम्ही जातोय घरी. घरी आलो तर बघा मित्रांनो, इथं चाललाय मसाला पॅकिंग. वहिनी नाही आणि बावड्या,
बाहेर गेलं.
तुमच्या दोघांचा दणका चालू आहे मसाला पॅकिंगचा. अरे वा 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 वा.
भागाचा चालू आहे.
मित्रांनो बघा, तुम्ही अजून जर ऑर्डर केला नसेल मसाला तर पटकीनं ऑर्डर करा. स्क्रीनवरती नंबर देतो या. आई साहेब घरगुती मसाला कसं आहे आई साहेब, बरं आहे का?
आता तुम्ही नाही म्हणल्यावर करते गेला मदत, इकली लागली भरायला म्हणजे भरावं आपण बी.
अं, आई साहेब.